अण्णा माऊलीला जाते मी भेटाया, अण्णा माऊलीला जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. इथूनच दिंडी येते ज्ञानोबारायाची.
तुकाराम ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम ज्ञानोबा माऊली.
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला
गोपाला गोपाला रे प्यारी नंदलाला
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला
गोपाला गोपाला रे प्यारी नंदलाला
प्यारे नंदलाला की मोहन मुरलीवाला
प्यारी नंदलाला की मोहन मुरली वाला.
प्यारे नंदलाला की मोहन मुरली वाला.
प्यारी नंदलाला ते मोहन मुरली वाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारी नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारी नंदलाला.
प्यारे नंदलाला की मोहन मुरली वाला.
प्यारी नंदलाला मोहन मुरली वाला.
प्यारे नंदलाला की मोहन मुरली वाला.
प्यारी नंदलाला मोहन मुरली वाला.
गोपाला गोपाला रे.
गुरुचरणी वंदन. कोल्हापूर नारायणपूर दिंडी पायी दिंडी सोहळा वाळवा येथे. माझं नाव सुरेश शंकर माळी, वाळवा. आज वाळवा येथे कार्यक्रम घेण्याचा उद्देश दिंडीमध्ये चालणारे लोकांना एक माहिती होते, गावातील लोकांना माहिती होते आणि दिंडीतील ज्या पहिल्या लोकांनी चालू केली तीस वर्षाला पूर्ण चालू करून पहिली लोकं म्हणजे अगदी जुनी होती. भंडारताते असतील, त्यांच्या सहकारी मुळे बापू असतील, खाड्याप्पा असतील आणि इतर जे काय असतील ते एखादं नाव चुकून राहील तरीसुद्धा समस्व त्या त्या लोकांनी त्यावेळेस चालू केली, त्या पद त्या पद्धतीनं आत्तापर्यंत चालू आहे. त्यानंतर बऱ्याच काळानंतर दुसरी दिंडी चालू झाली, दिंडीमध्ये लोकं वाढली. नंतर औदंबर कुंडल नारायणपूर ही एक दिंडी चालू झाली. त्यामध्ये संजय हुबाले असतील, गावडे दादा असतील, अण्णा असतील, त्यांची इतर सहकार्य त्यांनी आपले तो मार्ग चांगला चालू केला आहे. तिकडली ही दिंडी एक नंबर चालू आहे. त्यानंतर मागल्या वर्षी कन्याकुमारी ते नारायणपूर ही दिंडी चालू झाली. ते भंडारदात्यांचं नियोजन आहे, गाडगे बंधूंचं भंडारदादांचं नियोजन त्यात आहे. ती लोक सहभाग चांगले आहेत.
गुरुदेव दत्त. मी संदीप शंकर माळी, राहणार वाळवा. आपल्या कोल्हापूर ते इस्लामपूर नारायणपूर बारा दिवसाचा पायी दिंडी सोहळा असतो. पायी दिंडी चालू करण्यापाठीमागं आमचे परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज यांचं एक स्वप्न होतं की माणसातला माणूस जोड जोडला जावा, माणसातला माणूस जागा करणे हे प्रमुख तत्व मनाशी ठेवून पायी दिंडी चालू केली. आज आपल्या या कोल्हापूर ते नारायणपूर दिंडीला एकतीस वर्ष पूर्ण झाले. आज बारा दिवसाचा हा अखंड प्रवास लहानापासून मोठापर्यंत थोर वयस्कर माणसं, महत्त्वाचं सांगायचं झालं तर नव्वद ते पंच्याण्णव वर्षाचे माणसं देखील अगदी पायी दिंडीत नाचत नाचत नारायणपूरला आनंद आनंदात पोहोचतात. तर वाळवा या ठिकाणी आपण एक कार्यक्रम ठेवतो दरवर्षी, सांगता समारंभ म्हणण्यापेक्षा एक आनंद उत्सव बारा दिवसाचा आपण जो एकत्रित प्रमाणे येऊन दत्त महाराजांच्या कृपेने एक दत्त कुटुंब, एक सहभाग कुटुंब तयार होतं आणि त्या कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून इथं या ठिकाणी वाळवा या ठिकाणी आपण एक आनंद उत्सव दत्त जयंतीनंतर साजरा करतो. त्या आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. अनेक लोकांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांच्या मदतीनं बारा दिवसाचा हा प्रवास आमचा अखंड चालू असतो. अनेक आमचे सहकारी मित्र असतील, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडतो. हा कार्यक्रम घेण्याचा पा पाठीमागचा उद्देश काय आहे की बारा दिवसाच्या प्रवासात ज्या ज्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं, जे काय मोलाचं आपल्याला योगदान दिलं, त्यांचाही ब फुल ना फुलाची पाकळी देऊन सत्कार आणि जे बारा दिवस अखंड चालत गेले त्यांचाही आनंद उत्सव ह्या ठिकाणी आपण साजरा करतो. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नारायणपूरचे सद्गुरू टेंबेस्वामी महाराज तसेच अण्णांच्या बरोबर सावलीसारखे वावरणारे आमचे भरत नाना असतील, ह्या दोघांचेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि प्रवचन महाराजांचं होणार आहे. त्यामुळं असंख्य लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दाखव. इथं होणारा कार्यक्रम हा सर्वसामान्य लोकांचा असून सर्व भक्तांचा आहे. त्यामुळे आपण प्रामुख्याने इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही माझी सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, दत्तसेवकरांच्या वतीनं तुम्हाला सूचना आहे. गुरुदेव दत्त.